जलशुद्धीकरण, शुद्ध केलेलं पाणी शेतीसाठी आणि सांडपाणी करण्याचा वापर केला जातो. त्याच्यानंतर तुमचं पा- पावसाचे पुनर्भरण, पावसाचे पावसाचे पावसाच्या पाण्याचे पुनर्भरण. बाळा, पावसाच्या पाण्याचे पुनर्भरण. ओला आणि सुका कचऱ्याची विल्हेवाट, ओला आणि सुका कचरा, ठीक आहे. जलशुद्धीकरण आणि
ते जमिनीमध्ये पाणी मुरवायचं असेल तर काय करावं लागतं? आपल्या छतावर पावसाचं जे पाणी पडतं ते एका ड्रममध्ये किंवा जमिनीमध्ये सोडून द्यावं लागतं. तसा एक प्रयोग करून दाखवला. तर असे वेगवेगळे प्रयोग तिथे दाखवलेले आहेत आणि ते प्रयोग तुम्हाला पाहायचे आहे. सध्या ते मॅडम पाहतात म्हणून आपण आणखी पाच दहा मिनिटं वेळ घालू. त्याच्या पुढचा प्रयोग कोणता आहे? श्वसनक्रिया दाखवली. नाकावाटे श्वास कुठे जातो सांगा बरं? नाकातून घेतलेला श्वास कुठे जातो? कुठे जातो? छातीत अगोदर कुठे जातो? श्वासनलिकेमध्ये जातो. श्वासनलिकेमधून श्वास कुठे जातो?
सगळे चालू पाहिजे.
जठरामध्ये जात नाही. आपला श्वास नाकावाटे घेतलेला श्वास हवा जठरामध्ये जात नाही, कुठे जाते? बरोबर फुफ्फुसामध्ये जाते. ते तिथे फुफ्फुस दाखवले, फुफ्फुस आणि हाडाचा पिंजरा तिथे दाखवलेला तो पहा नीट. आणि मग त्या फुफ्फुसामध्ये हवा गेल्यानंतर काय तयार होतं? काय तयार होतं? काय होतं त्या हवेचं? हवा फुफ्फुसामध्ये गेली, काय होईल तिथं? ऑक्सिजन तयार होत नाही, ती हवा शुद्ध होते. ती हवा काय होते? शुद्ध हवा होते. आणि त्या हवेतला हवेतला ऑक्सिजन बाहेर काढला जातो. कसा बाहेर काढला जातो आपल्याला काही दाखवता येत नाही. फुफ्फुसामध्ये ती क्रिया होते आणि शुद्ध ऑक्सिजन आपल्या रक्तामध्ये मिसळला जातो आणि अशुद्ध जी हवा असते ती पुन्हा नाकावाटे बाहेर सोडली जाते. आलं लक्षात? असा हा प्रयोग आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रयोग कोणता आहे? कोणता आता त्याच्या पुढचा? वेगवेगळ्या प्रथिन धान्य दाखवलं, धान्य. हां, एक प्रयोग आहे, तिथे एक मेणबत्ती लावलेली आहे बशीमध्ये आणि ती मेणबत्ती पेटवली. काय केलं सांग बरं? ठीक आहे, शाबास. आला आला ये इकडं बघ ना, ये बस ये
श्वसन श्वसन
निवडून निवडून आलेले इथं बस दळणातले खडे निवडून काढतो. हा, तर पुढचा प्रयोग आहे, एक मेणबत्ती पेटवलेली बशीमध्ये, त्याच्यावरती ग्लास पालथा मारायचा. काय होतं, थोडा वेळ ती मेणबत्ती पेटलेली राहते आणि थोड्या वेळाने काय होते, ती विझून जाते. का विझते?
नमस्कार, माझे नाव दिव्या.
का विझते मेणबत्ती?
आज आम्ही जलशुद्धीकरण हा
तिथे गेल्यावर तुम्हाला पाहायचं आहे, पण अगोदरच तुम्हाला सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल ते.
सांगितलं
हा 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 वरून पावसाचं पाण्यात.
वरून पावसाचं पाणी पडतं, त्या म्हणजे ह्या मोठ्या दगडात पडलं, पुन्हा ते छोट्या दगडात, पुन्हा मातीत, पुन्हा कोळशात, पुन्हा ह्याच्यात कापसात आणि पुन्हा ते
त्या मेणबत्तीला पेटवण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते.
नाही, शुद्ध पाणी.
शुद्ध होऊन पाणी येतं. ते पाणी
मेणबत्ती पेटलेली राहण्यासाठी कशाची गरज
ह्याच्यात शुद्ध पाणी का?
नाही ते काढले आणि ते पाणी आपण शेतीसाठी पिण्यासाठी पण वापरू.
असते? ऑक्सिजनची गरज असते. आणि तो ऑक्सिजन
छान.
मी सांगितलं.
हा.
जोपर्यंत त्या ग्लासामध्ये आहे तोपर्यंत ती मेणबत्ती पेटलेली राहते आणि नंतर काय होतं, ऑक्सिजन संपल्यानंतर मेणबत्ती विझून जाते.
प्रथम पुष्टा कप व बारीक मोठे खडे, बारीक खडे व माती, कोळसा व कापूस लागला आहे व माझ्या अशुद्ध पाणी टाकले आहे.
असा तो प्रयोग आहे. शेवटचा एक प्रयोग आहे प्रथिने. आपल्याला शरीरासाठी आवश्यक असलेले प्रथिने असतात. प्रथिने म्हणजे कडधान्यामधून मिळतात. तिथे कोणकोणते कडधान्य त्यांनी आणून ठेवले होते, त्याला विचारा, ते तुम्हाला नाव माहिती आहे त्याचे.
ते पाणी शुद्ध करण्यासाठी प्रयत्न केला आहे.
कोणकोणते धान्य?
प्रथम प्रथम सगळे आमच्या घरीच उपलब्ध होते आणि आम्हाला ह्या प्रयोगासाठी chandasarsekar madam यांनी
बाजरी, गहू, ज्वारी, मटकी, आणखी फुटाणे. अरे हरभरे म्हणा, फुटाणे नाही, शेंगदाणे, आणखी जवस, तांदूळ,
हा, मार्गदर्शन.
नमस्कार, माझे नाव रेवती विशाल मुंडे.
आणखी हे जेवारी नाही म्हणायचं, ज्वारी.
नमस्कार, माझे नाव सुप्रिया चंद्रकांत घाडगे.
काय म्हणायचं?
नमस्कार, माझे नाव अक्षरा अशोक मुंडे.
आलं लक्षात? तर आपल्याला आता हे सगळे प्रयोग पाहायचा आहे.
काय प्रयोगाचं नाव तुझ्या?
त्या मॅडम तिथपर्यंत गेलेले आहेत. तर फक्त पहिलीचे
पावसाचे पाणी साठवणे, पावसाच्या पाण्याची
पुनर्भरण.
कडधान्य आहे की
विल्हेवाट.
पावसाच्या पाण्याची
कोण
पावसाचे पाणी.
पुनर्भरण.
कोण उभं राहा बरं?
हा.
हा छान. आता तिकडे ओळख करा तुमची
हम्म.
आणि टेबलला धक्का द्या आणि खाली पाडून टाका सगळं.
नमस्कार, माझे नाव अनुष्का रामचंद्र मी मी आज जलनासाठी ऑक्सिजनची गरज घेऊन आलेला आहे.
हा, त्यांना रस्ता द्या ना, सरक ना अलीकडे जरा असं. हा,
गरज हा हा प्रयोग घेऊन
हा प्रयोग घेऊन आलेला आहे.
पहिलीच्या मुलं पहिल्या प्रयोगाच्या समोर थांबा.
काय काय साहित्य लागलं तुला?
बशी लागली, मेणबत्ती लागली, ग्लास लागला
पहिला प्रयोग कुठे? पहिला प्रयोग इथं इथं
हा.
आणि पाणी लागलं.
बघा सगळे.
करून दाखव.
ओळ करायची नाही, गोल उभं राहायचं, टेबल हात लावायचं नाही. ए टेबल,
काय होते ग? ग्लास झाकला की मेणबत्ती
चला पुढे आता
विझून जाते.
विजते का? विजते का? कशामुळं?
हळूहळू चला, सगळे प्रयोग बघा, त्यांना
त्याच्यात ऑक्सिजन नसल्यामुळे.
हा,
विचारा काय होतंय ते.
ऑक्सिजन नसल्यामुळे.
संपतो.
ऑक्सिजन मिळत नाही त्याला ना?
डीजे वाजून दाखवा मला.
हा.
हम्म. हम्म.
नमस्कार, माझे नाव स्वराज माने. मी आज वॉटर सायकल घेऊन आलेले आहे. ही वॉटर सायकल म्हणजे ढग बनलेले असतात. ढगातून पाणी पडते, त्याची नदी होते, पावसाची नदी होते आणि नदीचं पा पावसाचे पाणी नदीत साठते आणि न नदीच्या
पावसाची पावसाच्या नाही, पावसाचे पाणी नदीत साठते. नदीच्या पाण्याची वा उन्हा
वाफ होऊन
पाण्याची वाफ होते. वाफ म्हणजे बाष्पीभवन होते आणि तेच वरी जाऊन हा आणि त्याचंच बाष्पीभवन होऊन ढग होतात आणि ढगातून पाणी आणि पाणी पडते.
सूर्याच्या उष्णतेने होते वाफ ना? हा.
ह्यालाच बाष्प वॉटर सायकल म्हणतात.
नमस्कार, माझे नाव अपार राजेभाऊ भिंग. हे आहे का अं, प्रथिने आहे.
प्रथिने.
ते खाल्ल्यामुळं शरीराची झीज भरून निघते.
हम्म, छान. हम्म.